श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त. आजच्या या व्हिडिओत आपण बघणार आहोत की आपल्या इच्छापूर्तीसाठी अशी स्वामी समर्थांची कोणती सेवा करावी ज्याने आपली इच्छा लगेच पूर्ण होईल. ही सेवा फक्त 3 दिवसांची आहे. आपले स्वामी समर्थ महाराज कधीही कोणत्याही गोष्टीची अपेक्षा ठेवत नाहीत. त्यांना फक्त आपल्या भक्तीची गरज असते. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांना कोणतीही वस्तू अर्पण करण्यापेक्षा त्यांची मनोभावे सेवा करावी. आपल्या आयुष्यात काही इच्छा असतात, काही ध्येय असतात. आपण मेहनत करतो, पण तरीही कधी कधी वाटतं काहीतरी कमी पडतंय. अशा वेळी गरज असते ती दैवी शक्तीच्या आशीर्वादाची. आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं सांगणारे आपले स्वामी नेहमीच आपल्या मदतीला धावून येतात. आजच्या या काही मिनिटांच्या सुंदर वेळेत आपण स्वामींची अशी एक सेवा कशी करायची जी आपल्या इच्छापूर्तीसाठी थेट मार्ग मोकळा करेल ते बघणार आहोत. ही सेवा खूप सोपी आहे, पण त्यामागची श्रद्धा मात्र अटळ हवी. सेवा कशी करावी हे पाहण्याआधी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. ही सेवा तुम्ही स्वामींचा आवडता वार गुरुवारपासून सुरू करू शकता. गुरुवारी सुरू केल्यास त्याचे फळ लवकर मिळते. शक्य नसल्यास कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही सेवेला प्रारंभ करू शकता. आपण ही सेवा सलग 3 दिवस न चुकता करायची आहे. रोज फक्त 10 मिनिटं. सेवा सुरू करण्यापूर्वी आपण तयारी कशी करायची ते पाहूया. सर्वात आधी स्नान करून स्वच्छ वस्त्रांमध्ये स्वामींच्या प्रतिमेसमोर किंवा मूर्तीसमोर बसावं. स्वामींच्या फोटोसमोर साजूक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. 2 अगरबत्ती लावाव्या. 1 ग्लास शुद्ध पाणी, 1 फूल आणि थोडी खडीसाखर किंवा गूळ शेंगदाण्याचा नैवेद्य तयार ठेवावा आणि मनोभावे स्वामींना संकल्प करावा. शांतपणे हात जोडा, डोळे मिटा आणि स्वामींना उद्देशून तुमची एक विशिष्ट इच्छा स्पष्टपणे सांगा. हे स्वामी समर्थ महाराजा, माझी ही मनोकामना पूर्ण होण्यासाठी मी आजपासून सलग 3 दिवस ही विशेष सेवा करत आहे. माझ्या या सेवेला तुम्ही आशीर्वाद द्यावा अशी प्रार्थना स्वामींना करा. एकदा तुम्ही हा संकल्प केला की तुमची ही 3 दिवसांची सेवा सुरू झाली. आता आपण रोजच्या 10 मिनिटांच्या सेवेतील मुख्य भाग पाहूया.
आपल्या हातात जपमाळ घ्या. रोज न चुकता एकाच वेळी शांत आणि एकाग्र मनाने मंत्राचा जप सुरू करा. मंत्राचा उच्चार हळू आणि स्पष्ट करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जप रोज कमीत कमी 3 माळा करावा. जप करताना तुमची इच्छा पूर्ण झाली आहे या भावनेने स्वामींचे रूप आठवा. जप पूर्ण झाल्यावर लगेच श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथातील एक अध्याय शांतपणे वाचावा. सारामृत हे स्वामींच्या शिकवणुकीचे आणि चमत्कारांचे सार आहे. रोजच्या वाचनाने इच्छापूर्तीच्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि सकारात्मकता वाढते. सेवा पूर्ण झाली की रोज न चुकता तयार केलेला नैवेद्य स्वामींना अर्पण करा. नैवेद्य दाखवताना मी तुमच्यासाठी हे समर्पित करत आहे ही भावना मनात ठेवा. रोज सेवा झाल्यावर साष्टांग नमस्कार घाला. स्वामींना कळकळीने म्हणा की माझी इच्छा पूर्ण होणारच आहे, त्यासाठी मी तुमचा आभारी आहे. विश्वास आणि कृतज्ञता व्यक्त करा. स्वामींच्या चरणाजवळ ठेवलेले पाणी, तीर्थ कुटुंबातील सर्वांना वाटा आणि तुम्हीही प्राशन करा. 3 दिवसानंतरची समाप्ती. तिसऱ्या दिवशी सेवा पूर्ण झाल्यावर तुमच्या कुवतीनुसार गरजूंना भोजन दान करा. मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्या आणि प्रसाद वाटा. यामुळे तुमच्या संकल्पाला पूर्णत्व येते. या 3 दिवसांच्या सेवेचे पालन तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि नियमितपणे केल्यास स्वामी समर्थांच्या कृपेने तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.